नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. मूळचा SANGLI जिल्ह्यातील ढवळेश्वर येथील आणि सध्या कुटुंबासोबत दिल्लीमध्ये राहणारा दहावीचा विद्यार्थी शौर्य पाटील यांनी शिक्षकांकडून होत असलेल्या त्रासाला कंटाळून आपलं कोवळं आयुष्य संपवण्याचा धक्कादायक निर्णय घेतल्याची घटना उघड झाली. शौर्यचे वडील प्रदीप पाटील हे गलाई व्यवसायामुळे दिल्लीमध्ये अनेक वर्षांपासून स्थायिक आहेत. ह्या अनपेक्षित आणि वेदनादायी घटनेने संपूर्ण देशभरातून दुःखाची भावना व्यक्त केली जाते. एका हुशार, शांत आणि स्वप्नांनी भरलेल्या विद्यार्थ्याने अशा मार्गाचा अवलंब करावा लागल्याची वेदना प्रत्येकाच्या हृदयाला चटका लावणारी आहे. ढवळेश्वरचे गावकरी, सांगलीकर आणि शौर्यचे परिचित यांच्यासह येथे असलेल्या विट्यातील आदर्श कॉलेजमध्येही शोककळा पसरले. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर you के मोहिते यांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय. शौर्यच्या कुटुंबियांबद्दल मनपूर्वक संवेदना व्यक्त केले. शिक्षक हा मुलांचा मार्गदर्शक, पण जेव्हा मार्गदर्शनाऐवजी दबाव, त्रास किंवा मानसिक तणाव निर्माण होतो तेव्हा विद्यार्थ्याचे आयुष्य अंधारात जातं. ही घटना समाजाला विचार करायला लावणारी आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. या भावनिक क्षणी आदर्श कॉलेजमधील सर्व विद्यार्थ्यांनी दोन मिनिटे स्तब्ध उभे राहून शौर्यला श्रद्धांजली वाहिली. शाळेच्या प्रांगणात उसळलेल्या शांततेत प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न ठसठसत होता, एवढ्या कोवळ्या वयात शौर्यला हा निर्णय घ्यावा लागण्यामागे नेमकं काय घडलं? शौर्यच्या आत्म्याला शांती लाभो आणि समाज, शिक्षक वर्ग व पालक यांना या घटनेतून योग्य दिशादर्शन मिळो, हीच सर्वांची प्रार्थना. Ramesh Jadhav, seven star news, Vita.